सध्या अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत किंवा इतर काही पक्षाचे लोक आहेत, ते एकंदरीत दृष्टिकोनातून आपले मतदार, गावातील लोक किंवा इतर जे मतदार असतील म्हणजे विविध प्रकारचे, तर त्यांना एक तीर्थयात्रेला घेऊन जाण्याचं जे फॅड वाढलेलं आहे, त्याच्या मागील कारण त्यांना एक तर पुण्य मिळतं आणि मतं मिळतात, हा एक महत्त्वाचा भाग आहे. परंतु आपला धर्म जो आहे आणि धर्माचं जे पुस्तक आहे, आपलं धर्मशास्त्र, मराठी विश्वकोश, यामध्ये मात्र फार वेगवेगळ्या पद्धतीने ह्या म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून आपण या फुकटच्या बस प्रवासामध्ये जाऊ नये या संदर्भात काही नियम सांगितले आहे आणि ते नियमच मी आपणासमोर सांगणार आहे. महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळानं मराठी विश्वकोश तयार केलेला आहे, म्हणजे धर्मावर आधारित धर्म, आणि त्याच्यामध्ये धर्माने कसं वागावं, काय करावं हे सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे की तीर्थयात्रे धर्मामध्येच एक प्रभाग आला आहे की तीर्थक्षेत्रे व तीर्थयात्रा हा एक त्यामध्ये एक टॉपिक आहे किंवा भाग आहे त्यामध्ये. आणि त्यामध्ये काय जे सांगितलेलं आहे त्यामधून हे एक माहिती करून घ्या की आपणाला हे माहीत असलं पाहिजे. त्यांनी की सांगितलं की जगात प्रत्येक धर्मानुसार पृथ्वीवरील विशिष्ट स्थाने पवित्र मानले जातात. या पवित्र स्थानांना तीर्थक्षेत्र असं म्हटलं जातं. प्रत्येक धर्माने आपापल्या अनुयायांना व तीर्थक्षेत्रांना भेटी देण्याची म्हणजेच त्यांची यात्रा करण्याची शिफारस किंवा आज्ञा केलेली आहे. काय म्हणतो हा मराठी विश्वकोश किंवा धर्म काय म्हणतो की तुम्ही ह्या तीर्थयात्रेला गेलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर सांगितलं त्यांनी की जे तारते ते तीर्थ आणि ज्याच्या योगाने तरून जाता येते तेही तीर्थ. मग तीर्थ हे यात्रेकरूला पापातून आणि दुःखातून तारतं, म्हणजे त्याला ते दुःख येऊ देत नाही, रोग येऊ देत नाही, पाप येऊ देत नाही. मग ऋग्वेदामध्ये रस्ता, नदीतील उतार, पवित्र स्थान या अर्थी तीर्थ हा शब्द आलेला आहे. घाट, यज्ञ, ब्राह्मण, अग्निशास्त्र, धर्मकृत्य असे या शब्दाचे अर्थ कोशात सापडतात मराठी विश्वकोशात. या सर्व गोष्टी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने तरुण जाण्यास मदत करतात. राजाच्या मंत्री वगैरे 18 अधिकाऱ्याने तीर्थ म्हटलेलं आहे, परंतु तीर्थ हा शब्द पवित्र स्थान या अर्थी प्रामुख्याने रूढ झालेला आहे. आणि हिंदू धर्मात तीर्थाचं स्वरूप हे पर्वत, नद्या, सागर, सरोवरे, वन, वृक्ष या स्थानांना देखील महत्त्व प्राप्त झालं आहे. पाण्यामध्ये पवित्र करण्याचा गुणधर्म असल्यामुळे स्नानाने पाप व रोग नाहीसे होतात. या समजुतीने जलतीर्थांना महत्त्व येतं. देवदेवतांचे अवतार अथवा प्रेषित यांच्या वास्तव्यामुळे व चमत्कारामुळे पुनीत झालेली स्थाने तीर्थक्षेत्र असतात. त्यांच्या तपश्चर्येची स्थानं, विशेषतः त्यांचे जन्मस्थान, ज्ञानप्राप्ती आणि मृत्यू या घटनाशी निगडीत असलेली स्थाने तीर्थक्षेत्रे बनतात. तर अशी तीर्थक्षेत्र जी आहेत ही भारतात अनेक ठिकाणी आहे. आणि हे तीर्थक्षेत्रे जाण्याचं कारण हे जे असतं यात्रेकरूच्या मनामध्ये, की यात्रेकरूच्या मनामध्ये असं असतं की रोगमुक्तीपासून ते मोक्षप्राप्तीपर्यंतचे अनेक हेतू असतात. काहींना दुःखातून किंवा संकटातून सुटका करून घेण्याची किंवा एखादी इच्छा पूर्ण करून होण्यासाठी नवस बोलणे, मनशांती मिळवणे, पापमुक्त होणे, पुण्यप्राप्त करणे आणि महत्त्वाच्या व्यक्तींच्या समाध्यांना भेटी देणे इत्यादी हे तीर्थयात्रेसाठी एक यासाठी ही तीर्थयात्रा केली जाते. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की हिंदू धर्मामध्ये आणि संस्कृतीमध्ये तीर्थक्षेत्र व तीर्थयात्रा अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. हे महत्त्व त्यांच्या तीर्थविवेचनात अनेक दृष्टिकोनातून मांडलेलं आहे. तर पण हे तीर्थासाठी जायचं कोणी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तीर्थयात्रेचा अधिकार देताना विशाल दृष्टिकोन स्वीकारलेला आहे. चारी आश्रमातील लोक, ब्राह्मणादी उच्चवर्णीय लोक, स्त्रिया, शूद्र, संकरातून जन्मलेले, वर्णबाह्य, चांडाळ, म्लेंछ, रोगग्रस्त, पापी या सर्वांना ह्या तीर्थक्षेत्राला जाण्याचा अधिकार आहे. आणि यज्ञ, तीन ऋणे, कुटुंबाची उपजीविका इत्यादी बाबतीत कर्तव्य पूर्ण केलेले नसतील तर हा अधिकार नाही, म्हणजे त्यांना या तीर्थक्षेत्राला जाण्याचा अधिकार नाही, असं एक मत आहे. आणि आईवडिलांच्या मृत्यूनंतर एक वर्षापर्यंत, ज्यांचे आईवडील मृत्युमुखी पडले त्यांनी एक वर्षापर्यंत व पत्नी गरोदर असेल तर त्यावेळी देखील यात्रेला जाऊ नये असं म्हटलेलं आहे. आणि मग यात्रेच्या संदर्भामध्ये खूप काही वेगळं सांगितलं आहे की यात्रेची ती एक यात्रेला जात असताना तयारी करत असताना एकच वेळ भोजन घ्यावे, दुसऱ्या दिवशी मुंडन करून उपवास करावा आणि तिसऱ्या दिवशी नित्यकर्मे करून मी अमुक अमुक तीर्थक्षेत्राला जाणार आहे असा संकल्प करावा. नंतर गणेश, ग्रह व इष्टदेवताची 5 किंवा 16 उपचारांनी पूजा करावी. मग पुरोहित सत्कार करून त्यांना काही धन द्यावे आणि मग यात्रेकरूचा वेश धारण करून गावाला किंवा एकंदरीत तुमच्या तीर्थक्षेत्राला जावे, असंही ह्या धर्मशास्त्रामध्ये मराठी विश्वकोशामध्ये म्हटलेलं आहे. आता या संदर्भामधली एक थोडीशी एक माहिती जरी अशी असली तरी कोरामध्ये अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की पाप आणि पुण्य यांचे हिशोब वेगवेगळे असतात, स्वतंत्रपणे ठेवले जातात. पाप केल्याने मिळणारे फळ वेगळे भोगावं लागतं आणि पुण्य केल्याने मिळणारे फळ वेगळे वेगळे भोगावं लागतात. पापातून पुण्य वजा करून उरलेले पुण्य जर जास्त असेल तर पाप भोगावं लागणार नाही आणि असे होणार नाही. तसेच पापातून जर पुण्य वजा करून उरलेले पाप जर जास्त असेल तर पापच भोगावं लागणार असे नाही, कारण दोन्ही वेगवेगळे स्वतंत्रपणे भोगावे लागतील असं एक महत्त्वाचं आहे ते. त्यामध्ये घामाने कमवलेलं इमानदारीचे पैसे देऊन देवदर्शन घेणं हे पुण्य झालं, कारण पैसे हे मंदिराला मिळत आहेत, उदाहरणार्थ VIP दर्शन. या उलट चोरीचे, दरोड्याचे, अनैतिक मार्गाने कमावलेले पैसे देऊन देवदर्शन घेतलं तर ते पाप झालं. आपण समाजात लोकांना एकाच वेळी पुण्याची फळं म्हणजे ऐश्वर, श्रीमंती, मुबलकता आणि सुख उपभोगताना बघतो. त्यावेळी त्यांना काही बाबतीत दुःखी व दरिद्री बघतो काही लोकांना त्याचवेळी असेच. याचाच अर्थ आपले पूर्वकर्माचे फळ पाप आणि पुण्य या रूपाने स्वतंत्रपणे भोगत आहोत असे आपण म्हणू शकतो. तसे नसते तर एखादा माणूस खूपच सुख आणि सुखच सुख आणि एखादा माणूस दुःखच दुःख भोगत राहताना आपल्याला दिसत असता, परंतु तसं होताना काही दिसत नाही. आणि आता एक महत्त्वाचा विषय, ह्या तीर्थयात्रेमुळं काय होतं बाबा, ह्या तीर्थयात्रेमुळं कोणाकोणाला काय काय फळं मिळतात आणि कोणाचं याच्यामधून पुण्य मिळतं, कोणाला पाप कोणाला मिळतं, या संदर्भातली ही एक माहिती. तीर्थयात्रेमुळे विविध यज्ञ इतकं वा अधिक फळ मिळतं, म्हणजे फार चांगली गोष्ट आहे तीर्थयात्रा करणे. सर्व जन्मातील पापे नष्ट होतात, अनेक पिढ्याचा उद्धारही होतो ह्या तीर्थयात्रेमुळे. इत्यादी अशा पद्धतीच्या कल्पना आपल्या धर्मात आणि इतर ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आता यात्रेमुळे पाप्याचं पाप संपतं व पुण्यवंताचं पुण्य वाढतं. पायी यात्रा करण्यामुळे अधिक पुण्य लाभतं. आता महत्त्वाचे निकष आहेत ते एक लक्षात घ्या. पायी यात्रा करण्यामुळे अधिक पुण्य लाभतं. संयमी, अहंकारहीन, अल्पसंतुष्ट, सत्यवचनी व व्रतनिष्ठ अशा व्यक्तीला समग्र पुण्यफळ मिळतं. परंतु वाहनामुळे निम्मे, छत्र व पादुका यामुळे निम्मे आणि व्यापाराने 3/4 आणि प्रतिग्रहामुळे सर्व पुण्य नष्ट होतं. आता इथे महत्त्वाचं काय सांगितलं त्यांनी की जर तुम्ही कुणाच्या वाहनाने जर गेला तर तुमचं अर्ध पुण्य त्या वाहनात बसणाऱ्याला द्यावं लागेल एक. आणि जर समजा तुम्हाला कुणी पादुका दिल्या किंवा तुमच्या अंगावर कोणीतरी वस्त्र दिलं, छत्र म्हणजे छत्री आपण म्हणू किंवा आता त्याला वस्त्र म्हणू, तर हे छत्र पादुका जर कोणी दिल्यात तुम्हाला आणि जा बाबा तुम्ही, तर त्याला अर्ध पुण्य तुम्हाला द्यावं लागतं. जो तुमच्या वाहनाची सोय करून, म्हणजे फुकट त्या वाहनामध्ये बसा, आमची गाडी आहे आणि जा चला यात्रेला, तर त्याला अर्ध पुण्य तुमचं जातं असं एक लिहिलं. आणि त्यामध्ये जर तो व्यापार करत असेल, त्याची काही इच्छा असेल तर त्यामध्ये 3/4 असं एक पुण्य जातं. आणि जर तुम्ही तुमचं मतही दिलं, त्याच्यामध्ये व्यक्त केलं, तर त्यामध्ये हे पुण्याचा प्रश्न येतो. तर मग त्यांनी काय लिहिलं, व्यापाराने जर समजा व्यापाराच्या संदर्भात एखादा व्यापार असेल, काय व्यापार करतो तो, तीर्थ लोकांना तीर्थयात्रेला नेण्याचं जर काम करत असेल तो, तर व्यापाराने 3/4 आणि प्रतिग्रहामुळे सर्व पुण्य नष्ट होतं. एक लक्षात घ्या, यामध्ये म्हणजे वाहनामुळे निम्म पुण्य नष्ट होतं. आणि एक म्हणजे त्यानंतर पाययात्रा करण्यामुळे अधिक पुण्य मिळतं, पण वाहनामुळे निम्मे व छत्रपादुका यामुळे निम्मे तुमचं पुण्य नष्ट होतं. आणि मग नंतर पुढं काय सांगितलं आहे की एखाद्याने आई वडील, भाऊ, मित्र, गुरु यांना नजरेसमोर ठेवून तीर्थस्नान केलं, जर समजा तेथे जाऊन जर केलं तर त्या व्यक्तीला एक बारांश पुण्य मिळतं. म्हणजे बघा किती आंघोळ करताना म्हणजे आईचं, बापाचं किंवा वडिलांचं दर्शन केलं, भावाचं दर्शन केलं किंवा ते तसं मनामध्ये आणलं तर एक बारांश पूर्ण मिळतं. आणि दुसरं एक लक्षात घ्या, जो फुकट धर्मशाळा राहायला देईल, जो पानपोई देईल, जो अन्नछत्र घालेल, ज्याचं अन्न खाल तुम्ही इत्यादी मार्गाने यात्रेकरूची सोय करणाऱ्याला, जो तुमचं भोजन करतो त्याला एक चतुर्थांश पुण्य जातं, म्हणजे एक त्यामध्ये. आणि जर त्याच्या वाहनामध्ये बसला तर अर्ध पुण्य जातं, असं यामध्ये सांगितलेलं आहे. तर आता मला एक सांगा, या लोकांना मतासाठी किंवा त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी यांनी ह्या तीर्थयात्रा घडवण्याचा कार्यक्रम हे लोक करत असतात. तर प्रत्येकाने एक निर्णय घ्यायचा की हे काय आहे बाबा, कशा पद्धतीने होते. आणि त्यानंतर तुम्ही मराठी विश्वकोश धर्म आणि देवताच्या संदर्भामध्ये काय काय लिहिलेलं आहे, पाप पुण्याचा हिशोब आहे, देवता आहे, तीर्थ आहे, या संदर्भामधली माहिती तुम्ही मराठी विश्वकोश जो धर्म या मध्ये लिहिलेला आहे आपल्या महाराष्ट्र सरकारने, मराठीमध्ये सुद्धा तो विश्वकोश आहे, संस्कृतमध्ये आहे, तर संस्कृतमधलीच माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर ती माहिती आपण कधीही वाचू शकता, पाहू शकता, बोलू शकता. आणि त्यातलेच काही उदाहरणं मी आपणापुढे दाखवलेले आहेत, म्हणजे ती आपल्याला प्रिंट करून दिलेले आहेत. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात 10 लाखापेक्षा जास्त लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर तुमची कॉमेंट महत्त्वाची, तर कॉमेंट करायला काही विसरू नका, कॉमेंट करा, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.